सह्याद्रीची अजिंठा सातमाळ उपरांग ही नाशिक जिल्ह्याच्या मध्यभागी पूर्वेकडून पश्चिमेकडे पसरलेली आहे.
पूर्व पश्चिम रांगेत अनेक किल्ले आहेत. या किल्ल्यांच्या मालिकेत प्रसिद्ध किल्ल्यांबरोबर काही अपरिचित किल्ल्यांचा समावेश आहे.
अजिंठा सातमाळ रांगेची सुरुवात अचला या अपरिचित किल्ल्यापासून होते.
मी हेमंत माळोदे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज मी आलो आहे अचला किल्ल्यावरती. अचला किल्ल्याची सफर करण्यासाठी तर चला अचला किल्ल्याची सफर सुरू करूया.
समोर दिसतो आहे तो आहे किल्ले अचला.
नाशिक जिल्ह्यातून पूर्व पश्चिम जाणाऱ्या सातमाळ डोंगर रांगेत 18 किल्ले आहेत. त्यापैकी दगडपिंपरी गावामागे असलेला अचला गड हा छोटेखानी किल्ला अहिवंत गडाचा साथीदार आहे. अचला गडाचे स्वरूप पाहता हा टेहळणीचा किल्ला असावा. या किल्ल्याच्या डाव्या बाजूला असलेल्या डोंगराला टावळ्या नावाने ओळखतात, तर उजव्या बाजूच्या डोंगराला भैरवाचा डोंगर असे म्हणतात.
येथे येण्यासाठी नाशिकहून वणी गाठावे. वणीहून पिंपरी अचलाकडे जावे. हे अंतर साधारणतः 12 किलोमीटर आहे. अचला गावात उतरून दगडपिंपरीकडे सरळ चालत निघावे. हे अंतर अर्ध्या तासाचे आहे. दगडपिंपरी हे अचला किल्ल्याच्या पायथ्याचे गाव आहे. पर्नाळ पर्वतगृह आख्यान व शकावलीमध्ये शिवाजी महाराजांनी अहिवंत किल्ल्याबरोबर अचलगड जिंकल्याचा उल्लेख आहे. सभासद बखरीमध्ये अचला किल्ल्याचा अचलगिरी किल्ला असा उल्लेख सापडतो.
पहिला टप्पा चढून वरती आल्यानंतर आपणास हनुमानाचे मंदिर लागते. येथे शेंदूर फासलेली हनुमानाची छोटीशी मूर्ती आपणास पाहावयास मिळते.
अचला किल्ला हा ट्रेकच्या दृष्टीने मध्यम श्रेणीचा आहे.
गडाच्या कातळ टोपीखाली गडावर जाणाऱ्या कातळ कोरीव पायऱ्या आपणास पाहावयास मिळतात.
अचला, अहिवंत आणि मोहनदर हे तीन किल्ले अगदी जवळ आहेत. अहिवंत गडाच्या रक्षणासाठी अचला व मोहनदर किल्ले बांधण्यात आले. गडावरून सभोवतालचा दिसणारा सुंदर असा प्रदेश. कातळ कड्याला खेटून चालताना जरा जपूनच चालावे लागते.
पुढे आल्यानंतर आपणास कातळात खोदलेल्या पायऱ्या लागतात. पायऱ्या अतिशय स्पष्ट व सुव्यवस्थित आहे. काही पायऱ्या वर चढून आल्यानंतर आपणास एक पाण्याचे टाके लागते. ते आता बुजलेल्या अवस्थेत आहे. पुढे ही अवघड वाट आपण चढून गेल्यानंतर आपण किल्ल्याच्या गडमाथ्यावर पोहोचू. फायनली आता आपण अचला किल्ल्याच्या सर्वोच्च गडमाथ्यावर पोहोचलो आहे. गडमाथ्यावर आपणास 9 पाण्याच्या टाक्या पाहावयास मिळतात.
या टाक्यांभोवती अनेक कपडे पडलेले आपणास पाहावयास मिळतात. कोणत्याही गंभीर आजारातून बरे झाल्यानंतर गावकरी येथे येऊन या टाक्यात आंघोळ करतात. घातलेले कपडे येथे सोडून नवीन कपडे घालून जातात. अचला किल्ला एका छोट्या टेकडीवर व्यापलेला आहे. किल्ल्यावर काही इमारतींचे अवशेष, भांडार आणि पाण्याची टाकी दिसतात.
आता आपण आहे अचला किल्ल्याच्या टॉपवरती. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा.